नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? काय म्हणता बापू मग?
काय नाही, निघालोय रानात.
काय करता एवढ्या सकाळचं आता?
आज सकाळचं काय आहे, रानाला येडा करून आला ना तरी बरं वाटतं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
हा, गेलं पाहिजे, प्रत्येकाने गेलं पाहिजे.
बर.
म्हणजे मी पडी का असू द्या हो, आपलं जाऊन यायचं. पाणीचा असाव म्हणून नियम नाही. निघालोय रानात. तुझं काय चाललंय? लोणच्याचं काय चाललंय?
लोणच्याचं लय चाललंय, काय आता सांगू तुम्हाला.
मग कवा पाठवायची?
कसं झालंय काय सांगितलंच नाही तुम्ही.
अरे मला सवडच नाही. आता आज येईन माघारी आल्यावर मला उलीस
तुम्हाला त्या दिवशी रानात बांधून दिलत की, का नाही लागलं चांगलं?
बेस्ट लागलं, दिलत दिल.
लागलं का चांगलं पण?
हो हो, लागलं लागलं भारी.
खरं? बर पण
पण आता वाटतं रोजच असावं. आता रोज तरी कसं मागू रे तुला?
अहो एकदाच भरणी भरून घेऊन या. पण तुम्ही येईनाच, फिरका ना तिकडं.
बर आहे. मी आपलं माझे मला लय काम आहे बायडे.
मग माझं तसंच झालंय, ये आज पहिलं इकडं.
हा, कुणीकडे जायला सवडच नाही. आता होईल सवड, जायचं आपलं का आणि निवांत राहायचं.
हम्म.
ऊन लय या. हो
ऊन लय आहे, होय.
का नाही ऊन?
मग काय.
हा,
काय बघता?
घड्याळ बघतोय हाय का गेलं.
<laughs>
तुला वाटतं पैसे पैसे काय ना, कामाला जाणार आहे हिरीवर. आता 600 रुपये हजेरी झाली.
का रानात?
रानात आता कवा नसलं की जायचं पेट्रोलला हॉटेल. हो, 2 दिवस गेलं की 1200 येते आपलं.
हम्म.
जायचं हो का काय? हो, ह्याला त्याला मागण्यापेक्षा आणि मागून तरी कोण द्यायचं हो?
हो का?
<laughs> जे त्याचीच पंचायत आहे हो.
कोण कोण पैसे देत नाही तुम्हाला? सगळी देतात.
नाही नाही, आणि दिलं तरी उष्णच आहे इथं.
हम्म.
कामाला गेल्या उष्ण आहेत का सांगा मला. हा, ती माघारी द्यायचं नाहीत आणि काय नाहीत. आणि उष्ण घेतलं तर काळजीच द्यायच्यात द्यायच्यात, रविवारी द्यायच्यात या. आणि रविवारी आल्यावर वाटतं सांगाव जाऊन नाही तर म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
मग एक बार ऐकते ती, दोनदा, पण तिसऱ्यांदा काय सांगायचं एवढं स्पष्ट बोलणं माझं चाललंय.
मग काय.
तिकडे रेशमाची झाडलोट. आम्ही खातो आपलं दुधू म्हणती, खाते ती दुधू. अशी बोलते रेशमा. होय, खातो खातो.
खातो की आपण, खात नाही.
हा, तिला झाडलोट असते माझ्याकडे. वजी आणायची, इसकटायचं कडवाळ मकवान आणायचं. दोघाकडं आमच्या हे काम आहे. सासू तिची भाकरी करायला. हा हा, मग सासूकडं भाकरीचं सांज सकाळ.
काय हो. बापू बिना.
नाही नाही, आपलं हाय खरं बोललं पाहिजे. आणि तुम्हाला वाटतं सासू भाकरी करायला लावती सासूला रेशमा, पण नाही, हे जाल्लोटीवर हटलेली असते हो.
बाहेरचं बी लय काम आहे सगळं.
हो, आणि लागतंय हो, सारवायला लागतंय, रांगोळी गोड दिसते हो.
हम्म.
नाही.
नाही तर मग कोणाच्या घरी जातात? ती म्हणते ती फुकट आले काय, 1,500ला कडवाळाचा गुंटा येईन, रोज येते नेह्याला शेण. हा, त्याची किंमत ज्याची त्यालाच कळते हो. हा, असू द्या, लय लय हे आता झाडून काढायचं ही पण ह्यांच्यासाठीच करत्यात का माससाठी झाडून काढते ती सांगा.
बरोबर आहे की नाही. तिला बी लय काम असतं हो काही असं जरा केर आता तिला सगळं झाडून काढाय.
हा, आता मी काढलं इतक्या दिवस, पण आता कवर काढू झाडून, कंबारट माझं गेलं मोडून पार.
काय
असू द्या, बापूचं पटलं दोन शब्द, आपलं विनोदाने बोलत नाही, आपलं खरंच बोललोय ही. हा, असू द्या, चलू का मग?
बर. हा हा, चला चला चला.
हा.
इकडे लसूण आणून टाकलाय. अनुष्का इकडे ये. लसूण बांधायचं काम चालू आहे इकडं. अनुष्का ती शाळेत चालल्यात. इथं मोटर बंद करायला आली होती तर बापू दिसले. तुझी चप्पल आणली मी. आणि चिऊ कुठे? तिचं बॅग ही कुठे? वर का की म्हणा पोरांना 7:30 वाजून गेल्यात. चला तर मोटर बंद करायला आलती, पाणी निघलं होतं विहिरीतलं. चिऊची बॅग घरीच आहे. चला तर मस्त वातावरण झालंय. ऊन तर बघा एवढ्या सकाळ सकाळ पडले. आणि हे पण गेले कामावरती. सकाळ सकाळ जातात, उन्हाचं काम परत होत नाही म्हणून. कौलाची कामं वरती जे कौलं टाकायची ह्याची म्हणलं ना तर ऊन जास्त लागतं. कसं अगं बाय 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 बाय, कशी गडबड चालली बघा की आता. इतक्या वेळ आंघोळ झाल्यापासून तिकडं जाऊन बसली.
जाऊ, बाय बाय.
दाखव. अगं bye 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 bye.
Bye bye bye.
थांब, इकडेच येतात ती का?
नको.
येतील की इकडं.
मला मोर बसवते.
मग वरच बसायचं, तिथल्या तिथं उतरा येत होतं तुला.
माझ्या डोक्याला लागतं.
बर बाय.
बाय.
गेले. चला तर सगळं बाहेरचं काम आवरून घेतलं. बाहेरचं काम म्हणजे पाणी भरणं, कपडे धुणं, हे ते सगळं काम आवरून घेतलं. आता आतल्यात सगळं सगळं काम आवरायचं, स्वयंपाक करायचा आहे, भात करायचा आहे, गवारीची शेंग करायची आहे, चपात्या करायच्या तिथं. परत ती पॅकिंग आहे इथली जवळचीच 10 किलोचं त्यांना लोणचं पाहिजे, ते पॅकिंग करायची आहे. परत ते ॲड्रेस वगैरे लिहायच्यात इथं. आपल्याला भरपूर काम आहे, पण बाहेरचंच काम आवरून घेतलं ना एकदा मग टेन्शन राहत नाही. आतल्या आत सगळं काम पटपट आवरतं. तर आता पहिला स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग लोणचं पॅक करायचे आणि लोणचं पॅकिंग झाल्यानंतर परत नी आपले ॲड्रेस वगैरे लिहिता येतात. तोपर्यंत मग पोरी येतात जेवण वगैरे करायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. छोटाच व्हिडिओ काढते, कसा वाटला काय सांगा. Bye bye. आणि आणखी एक लोणच्यासाठी जर कोणाला ऑर्डरी टाकायच्या असतील तर माझा नंबर आहे 7020777613.
नंबर आहे 7020777613. असं का दिसायला लागले. ऑर्डर टाकू शकता तुम्ही पटापट. आपले अजून 500 किलो आंबे येतात इथं आज किंवा उद्या, जशी गाडी भेटेल असं, कारण मोठी गाडी करूनच आता आणायचे ते इथं आंबे. एकदम 500 किलो आणायचे ते इथं, मजूर वगैरे लावून मस्तपैकी 2-4 दिवसात ते पण लोणचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आंबे लांबून आणायच्यात, त्याच्यामुळे सारखं सारखं जायला परवडत नाही, त्याच्यामुळे एकदम आणायच्यात. आणि जास्त माणसं वगैरे लावून, बायका वगैरे लावून सगळं ते नीटनाटकं करून घ्यायचं असं नियोजन आहे आमचं. तर आज काय 4च्या पुढे काढतील आणि उद्या काय काढतील, उद्या संध्याकाळपर्यंत आपल्या घरी येतील आंबे. असू द्या. तर बाय सगळ्यांना. छोटासा व्हिडिओ काढला आहे, कसा वाटला काय सांगा. Bye bye.